मेळावा आहे महानगरपालिकेला सदरील कार्यक्रम

ज्यादा मेहनत की जरूरत नाही बर ईएम ईम जर मशीन आहेच तर मग काय ते ठपके मारायचे का नाही मारायचे उभं राहायचं का नाही राहायचं आता सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे मला बरेच कॉल येते पण कालच उभं राहत आहे विनाकारण तुमच्या विरोधातच रिझल्ट येणार आहे अशी एक व्यवस्था आहे म्हणून आम्ही भाजपचं कार्यालय कार्यालयात गणपती बसवणार आहोत दहा दिवसाचा मतदान येऊन मारा भाजपच्या हे सगळं मतदान केंद्र बंद करा आणि भाजपच्या कार्यालयातूनच मतदान सुरू करा पण दुसरीकडे दोन्ही ठाकरे एकत्र येणार ही चर्चा चालू आहे राज ठाकरे यांची तुम्ही भेट सुद्धा घेतली होईल आता ते दोघांचं मत आहे काय कसं आहे त्याच्यात प्लस मायनस त्यांना शोधायचा आहे ते दोघं भाऊ ठरवणार आणि दोघं भावाच काय ठरेल एवढा मी राजकीय नाही म्हणजे मोठा नाही भेट घेतली आम्ही ते शेतकऱ्याच्या आंदोलनात भेटलो आणि त्याबद्दल ते सांगत होते दिवाळी काय गणपती झाल्यानंतर आम्ही विचारून निर्णय सांगूमध्ये काय लागलं त्यांना आम्ही पंचवीस तारीख देत आहोत जर अशा पद्धतीनं शेत कसं आम्ही मागा म्हटलं आहे का हा ज्याला लात मारली तो जातीचा असताना किंवा धर्माचा असताना मग सरकारला लात मारली असते जातीनं धर्म पण तो शेतकरी निघाला आणि शेतकऱ्याची कुठली जात नाही त्याचा काही धर्म नाही त्याच्यासाठी लोक पेटून उठत नाही उलट पेटलं आग लागली तर लोक बुजून टाकतात अशी एक अवस्था देशामध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर पंचवीस तारखेला आम्ही आमच्या देवेंद्रजीचा आशीर्वाद आणि हा लात मारताना चालू दे असं रोज ठोक लोक काही परवा करू नको श्रीराम म्हटलं का निवडणूक जिंकता येतं भटंगे तो कटंगे म्हटल्यावर निवडणूक सब हाती येतं नाहीतर फतवा काढून काँग्रेसचं जमतं त्याच्या या देशामध्ये दे काही मुद्दे आणि अपमान सन्मान हे राहिलं कुठं संभाजीनगर शहरात आज एक गुन्हा दाखल झालेला आहे त्या शेतकऱ्यांनी फेसबुकवर चंद्रशेखर बावनकुळे पोस्ट टाकली होती माझ्या शेतकऱ्यात थोडी अडचण आहे सोडवली त्याला अज्ञात व्यक्तीने फोन केला त्याच्याकडनं पैशाची त्याची पसवणूक केलेली आहे ते प्रकरण आज समोर आलेलं आहे बावनकुळेचा काय संबंध आला अज्ञात व्यक्ती त्याचा नाव सांगून फोन केला शेतकऱ्याला त्याच्याकडनं किंवा शेतीला बंदोबस्त वगैरे द्यावा लागेल पैसे पाठवले देखील पैसे पाठवले त्या कुठल्या पुळ्यातला आहे तो शोधायला गेलो खरखर बावनकुळेच्या पुळ्यातला काय तर पुळ्यातला असेल तर मग भांडू आम्ही राहुल गांधी एक सातत्याने आवाज उठवत महाराष्ट्रामध्ये छोरी काय दाकूच आहे चोर म्हणजे काय दोनशे तीनशे रुपये लुटणार आहे हे नाही तर संविधानच ना त्यांनी संविधान या देशातला आत्माच गायब केलाय कारण लोकशाहीमध्ये मतदान हे है आत्मा आहे तो मतदानातला मतदान येऊन जर आत्माच गाठ आम्ही फक्त शरीर आहे तुमच्याही मताला काही किंमत आहे का कोणाला किंमत नाही आहे की तुमच्याकडे सुद्धा अशी आली होती की आम्ही तुम्हाला दहा हजार मत आहे मोठी गंभीर आहे हे आहे म्हणजे पहिले प्रश्न तुम्ही आज घेतला पाहिजे का मला अशी वापर आली होती मी आता सगळे ते पुरावे गिरावे शोधतो आहे त्या का काळातले मी व्हॉट्सअप केलं कॉल होते रेकॉर्ड असेल तर ते सगळे रेकॉर्डासहित आणि त्याच्यासहित सादर करून दहा हजार मतं तुमची आम्ही गायब करतोय तुम्हाला कोणते मतं भेटत नाही ते मताची लिस्ट देऊन ते आम्ही गायब करून टाकतो हा पक्षाची होती काय पण आम्ही बम जोमात होतो ना आम्हाला जमतेच आपलं कशाला काय गायब करायचं होतं आले आ, बर शेवटचा प्रश्न तुम्ही सातत्याने शेतकरी असो किंवा अपंग यांच्या साठी आंदोलन करता रस्त्यावर उतरता मागील काही दिवसांपासून सातत्याने मी सरकारविरुद्ध बोलताय सरकारकडून काही पॉझिटिव्ह याचं आले तुम्हाला इतक्या लवकर येणार नाही ना अजून भुंगणा आगच लागायची त्याच्या भुंगणा आग लागली पुढचं पाऊल काय असेल तेच आता आग लावायचं निवडणुका वगैरे आहे तर आता या मध्ये घडलं तुम्हाला परत होऊ शकतं का नाही नाही आम्ही त्या ऑफर किफर बडी पडणार नाही आता आमचे घटस्फोट झालाय त्याच्याना तो विषयच नाही चला